हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आज आपण ना कोथिंबीर आणि मेथी घालून थालीपीठ करणार आहोत. मिक्स भाज्यांचं थालीपीठ करणार आहोत. त्यासाठी मी भरपूर असा कांदा चिरून घेतलेला आहे आणि एकदम असं बघा बारीक चिरून घेतलेला आहे. बारीक कांदा चिरून घ्यायचा आहे, हिरवी मिरची, लसूण आणि आलं. आणि हे पहा, मी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे भरपूर आणि ही मेथी चिरून घेतलेली आहे बारीक. मेथीची पानं पानच घेतलेली आहे, छान अशी चिरून घेतली आहे. आता प्रथम आपण काय करणार आहोत, ह्या हिरव्या मिरच्या, आलं आणि लसूण आणि जिरं, या जिरं घालून घेते एक चमचा. आता हे सर्व आहे ना मी मिक्सरमध्ये बारीक बारीक करून घेते. तर हे पहा, मी असं बारीक करून घेतलं, एकदम पेस्ट अशी नाही करायची, असं मोठं मोठं ठेवायचं. आता एका एका बाउलमध्ये बघा मी कांदा घेतलाय, त्याच्यात आपण पेस्ट केली ती घ्यायची आहे. अशी जरा तिखट असली ना तर थालीपीठ छान लागतात, तर तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त मिरची घालू शकता. आता त्याच्यामध्ये आपण थोडासा ओवा घालूया, असा हातावर जरा क्रश करायचा. असे एक चमचाभर पांढरे तीळ घालायचे, हळद घालायची, थोडीशी लाल तिखट घालूया कलर येण्यासाठी. आता त्याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची, मेथी घालायची. तुम्ही अजून पण भाज्या घालू शकता, पालक घालू शकता, शेपू घालू शकता, तुम्हाला पाहिजे आवडतील त्या भाज्या तुम्ही घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचे. आता त्याच्यामध्ये आपण पीठ घालून घेऊया. हे बाजरीचं पीठ घातलंय, दोन तीन चमचे असं बेसन पीठ घालायचे आणि हे ज्वारीचं पीठ आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही पीठ पण घालू शकता. आता हाताने तुम्ही व्यवस्थित मिक्स करायचं, जरासं चोळून चोळून घ्यायचं, कारण भाज्या आपल्या ओल्या असतात ना जरा, त्यामुळे लगेच पाणी नाही घालायचं.
आता पाणी घालून आपण मळून घेऊया. खूप छान लागतात ही थालीपीठं. थोडं थोडं पाणी घालून आपण मळून घेऊया. खूप पातळ पण नाही करायचं आणि खूप घट्ट पण नाही करायचं. हे पहा, आपण चपातीला पीठ मळतो ना त्याच्यापेक्षा सैल मळायचे. आपल्याला अशी थालीपीठं थापता आली पाहिजे तसं. थोडंसं अजून दोन चमचे पाणी घालतीये. हे पहा, आपला आता गोळा तयार झालेला आहे. असाच जरा दोन तीन मिनटं भिजून देऊया आपण, पाच मिनटं तरी. अरे पहा, पाच दहा मिनटं झालेले आहे. लगेच केलं तरी चालतं, पण पाच दहा मिनटं मुरल्यावर अजून छान लागतं. तर आता आपण हे बाजूला ठेवूया. आता एक रुमाल घ्यायचा किंवा व्हाईट कापड घ्यायचं, कोणतं पण कॉटनचं असं कापड घ्यायचं. आता ते मी ओलं करून घेतेय. हे पहा, आता मी हे कापड ओलं करून घेतलेलं आहे रुमाल. त्याला आहे ना थोडंसं पुन्हा असं इथं पाणी लावून घ्यायचं आहे. आपला तवा गरम करायला होत होतोय तोपर्यंत. आणि मग एक छोटासा असा गोळा घ्यायचा आहे. हे पहा, याला पाण्याचा हात लावून थापून घ्यायचंय. असं पाण्याचा हात लावायचा आहे, पाण्याचा हात बुडून ह्या पद्धतीने असं थापून घ्यायचंय. तुम्हाला किती पत मोठं करायचं त्यानुसार, खूप पातळ पण नाही करायचं आहे आपल्याला. हे पहा, छान असं आपलं थापून झालंय. त्याला असं होल पाडायचे. मिक्स भाज्यांचं आपलं थालीपीठ करतोय आपण. कोथिंबीर आणि मेथी घातली आहे घातलेली आहे. आता आपले थापून झालेले आहे. तवा गरम झाले का पाहूया. हे पहा, आपला तवा आता गरम झालेला आहे. त्याला आपण तेल लावून घेऊ. मध्यम गॅस ठेवायचा, एकदम मोठा नाही ठेवायचा, नाहीतर टाकल्या टाकल्या लगेच करपतं ते. तुम्ही तूप पण लावू शकता, बटर लावू शकता. आता हे आपण थालीपीठ टाकून घेऊया. असं धरायचं, हे पहा, असं करून घ्यायचंय. आता त्याला असं तेल सोडायचं ह्या होलमध्ये, जरा खरपूस असं खमंग भाजून घ्यायचंय आपल्याला. त्याच्यावर आपण आता झाकण ठेवूयात एक दोन मिनिट. हे पहा, मी झाकण काढून घेतलेलं आहे.
आता उलटं करून घेऊया. हे पहा किती छान असं दिसतंय पहा, चवीला पण तितकंच छान लागतं. आता पुन्हा आपण झाकण ठेवू एक दोन मिनटं तरी. हे पहा तोपर्यंत मी दुसरं ते भाजेपर्यंत दुसरं पण थापून घेतलेलं आहे. हे पहा आपलं झालेलं आहे सर्व. मी तर अशीच बनवून घेते. छान असं खमंग खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं. दह्याबरोबर किंवा एखाद्या चटणीबरोबर किंवा टोमॅटो सॉस बरोबर तुम्ही कशाबरोबर पण खाऊ शकता. तसंही खाल्लं तरी ते छानच लागतं, त्याला काही भाजीची जरूरत नाही आहे. हे पहा आपले झालेले आहे. हे पहा किती छान असं आपले हे थालीपीठ झालेले आहे. हे आपण दह्याबरोबर खाणार आहोत. एकदम खमंग कुरकुरीत असे आपले मिक्स भाज्यांचे थालीपीठ, कोथिंबीरचे थालीपीठ तयार झालेले आहे.